याच्याकडे थोबडा लाल करून ठेवा दोघं बी आम्ही तुझं आलं पाय.
आणि सांगू त्या बा कुठं त्या चोर आला पा म्हणे, ती गाडी चोरून पळाला.
हा, चोर. कोकणी चोर आला, कोकणी चोर. डपल्याकडून काढून आणलं म्हणलं वर बसेल काय तू?
त्या तिड होत्या काल पाहिलं होत्या त्या.
पलटी पलटी केलं ते.
म्हणलं, डायरेक्ट गॅस सारखं जाळ लागत रे त्याला खाली.
हा.
हां.
ते पण किती गारटेले हात शिकत पाय कसं.
पाण्यात होता ना तो.
तुझा पोकळ इकडे रे.
पोकळ आहे.
ते मग कशी वाजली ती कशी पोकळ होती पाहिलं ना किती. चमच्यानं पाय टाक ना त्याच्यावर, थोडा रस्सा टाक ना. पण मग आता काही नाही रे, फार शिजलं ते.
पलटी दे ना अशी या.
नाही, पलटी देईल, नको नको.
ते
पलटी देईल सारे गाणे वेले आता पलटी दिलं डायरेक्ट तुकडे होऊन जाते त्यांच्यावाले. तरी अशी नाही आता रसा चांगला दिसू राहिला बघा. तसं एकच नंबर झालं रे भाजी. माशांची भाजी.
एकच नंबर झाली.
हा काय रे, काय वाटू राहिले, काय वाटू राहिलं आचारी?
थोडं.
थोडं काय?
मीठ टाकायला लागलं.
<laughs> आचार्याने लगेच सांगितलं हो का, थोडं मीठ टाकावं लागेल.
कालवण चांगलं झालं.
मिठाची कमी का?
वरून टाकते ना आता याच्यात नको.
वरून टाकते.
ते आता चाललं ना आणखीन खराब होईल.
हां, थोडे खेकडी टाकायला पाहिलं होते त्याच्यात.
आणखीन भारी झालं असतं तिकडे.
अजून भारी झाला असता हा ना. इकडं रानात कोण होतं रे पाहिलं खेकडी खाली असतात का रे?
आजारी पडल्यावर पैसे एक तर नाही एक तर,
तुला तर म्हणलो होतं आम्ही खेकडी काढून घेतो म्हणून कालवणात, पण तू ऐका ना.
परत बनव ना.